आत्ता या प्रकरणामध्ये Dhananjay मुंडेंनी नैतिकतेच्या मुद्द्यावर राजीनामा देऊन बाजूला व्हावं असं वाटतं?
वाटतं, पण ते होणारच नाही. नैतिकतेची त्यांची गाठच राहिलेली नाही ना.
हां
नैतिकतेची आणि त्यांची गाठ भेट राहिली का गेल्या 5 वर्षामध्ये? त्यांनी खुद के गिरेबान में झाक के देखना चाहिए.
हां
ते तसं करणार नाहीत आणि मी तसं काय मागणी करणार नाही.
हां.
आणि ते त्यांना मंत्रिपदावर ठेवायचं का नाही हा सर्वस्वी अधिकार कोणाचा आहे? अजितदादांचा. मग अजितदादा त्याच्या बाबतीत निर्णय घेतील.
पण सरकार तुमचं आहे ना, तुमच्या सरकारवर प्रश्न उपस्थित होत आहेत ना.
सरकार आमचं आहे. आमचे मुख्यमंत्री या प्रकरणामध्ये सगळ्या बाबतीत पॉझिटिव्हली आहे.
हां, आज तुम्ही भेटायला.
कोणाच्या बाजूने आहेत?
हां,
संतोष देशमुखच्या बाजूने. आमचे मुख्यमंत्री तुम्हाला एवढं तरी वाटतंय का त्यांच्या बाजूने आहेत? नाही आहे. आमच्या मुख्यमंत्र्यांनी जेवढ्या स्टेप्स घ्यायला पाहिजे तेवढ्या क्विक स्टेप्स या प्रकरणामध्ये घेतलेले आहेत. त्यामुळे भारतीय जनता पार्टी किंवा आमचे मुख्यमंत्री कोणीही निगेटिव्हमध्ये नाहीत, आम्ही पॉझिटिव्हमध्ये आहोत.
अगदी.
निगेटिव्हमध्ये चालले ते अजितदादांची पार्टी चालली.